सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता भरोवरी दुरावसे दुरी भवाची ये पुरी वाहवसी. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आण विठोबाची. करिता भरोवरी दुरावसे दुरी भवाची ये पुरी वाहवसी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
पांडुरंगा
करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, हो दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, हो दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. सा ग प म प सा नि प म प, सा ग प म प सा नि प म प, नि ध ध प नि नि म प प ग म म सा ग ग ग सा ग ग ग ग ग ग ग सा म म म म म म सा प प प प प प प प म प म प म प म ग म प म ग ग प म प म प म प म ग म प म ग ग सा प म प म प म प म ग म प म ग ग सा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, हो बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. हरी बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दास तुका, दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरणौ रघुबर विमल जसु, जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बलबुद्धि विद्या मोहि, हरहु कलेस विकार. जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया, करिता भरोवरी दुरावसे दुरी, भवाची ये पुरी वाहवसी. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचं ज्वलंत प्रतीक असणारे सदेह वैकुंठाला जाणारे पाचव्या वेदाचे निर्माते विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराया, तुकोबारायांचा तीन चरणाचा मानवी जीवनाला दिशा दाखवणारा अभंग आज स्वर्गीय ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे, प्रथम वर्ष श्राद्ध स्वर्गीय लक्ष्मीबाई विष्णू पाटील शिंदे, तर या स्वर्गीय मायमाऊलीचं प्रथम पुण्यस्मरण आहे. एक साधं जीवन जगणारी मायमाऊली आपली शेती, आपला उद्योग, आपलं काम आणि हे सगळं करत असताना एक परमार्थाबद्दल आवड आणि आपला प्रपंच पाहत पाहत सत्कर्म जोडण्याचं काम ज्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये साधलं, गावामध्ये कीर्तनांचं कधीतरी आयोजन करणं या माध्यमातून एक परमार्थाशी त्या जोडलेल्या होत्या आणि त्यांच्या स्मरणार्थ इथे त्यांच्या परिवारानं खरं पाहता या मायमाऊलीला मुलगा नाही पण मुलीसुद्धा काय करू शकतात त्याचं आदर्श उदाहरण म्हणजे आजचं कीर्तन आहे. स्वर्गीय लक्ष्मीबाई यांचे पती विष्णू किस किसन शिंदे हे पती आहेत. आपली पत्नी जाण्याचं दुःख आहे, एक साधं भोळं व्यक्तिमत्व आहेत आणि मुलगी आहे, दोन्ही मुलींचं लग्न झालेलं आहे. सौ पूजा करण पवार, सौ आरती भारत ढोले. मग या दोघी बहिणींनी ठरवलं, भले आपल्याला भाऊ नाही पण ज्या आईनं आपल्याला जन्म दिला, जिनं जग दाखवलं, जगायला शिकवलं, वाढवलं, लहानाचं मोठं केलं, जिच्या संस्कारानं आज आपल्याला कळालं की आपण आपल्या आईच्या आठवणीमध्ये कीर्तन ठेवलं पाहिजे, त्या आईच्या आठवणीमध्ये हरिकीर्तनाचं नियोजन या दोन्ही बहिणींनी ठेवलेलं आहे. आणि या बहिणींना म- मला या प्रसंगी सांगावंसं वाटेल, आई या जगात नाही आहे पण वडील अजून जिवंत आहेत. साधं सरळ व्यक्तिमत्व विष्णूजी शिंदे, तर आपल्या वडिलांना खरं तर प्रत्येक पुरुषाला जेव्हा आपली अर्धांगिनी जीवनाच्या प्रवासामध्ये एकट्याला सोडून जात असते त्यावेळेला पत्नी आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे ही त्यावेळेला जाणीव होत असते माणसाला. बस या बहिणींना माझी विनंती आहे की आपल्या वडिलांना एवढं सांभाळा, एवढं त्यांच्यासाठी तुम्ही एक मायेचा भाग जो आहे, आठवण तर येणार त्यांना आपल्या पत्नीची, पण लेकरांच्या नातवंडाच्या त्या आनंदामध्ये बस त्यांनी अखंड आशीर्वाद देत राहावं एवढं तुम्ही आपल्या वडिलांची काळजी घ्यायची आहे. मग या मुलींनी ठरवलं की आपल्या आईच्या आठवणीत आपण कीर्तन ठेवू. संपर्क केला किशोर महाराज कोरडे यांच्यासोबत. किशोर महाराजांनी मला संपर्क केला आणि ही सेवा माझ्याकडे दिली. संपर्कात राहिले आमचे उमेश महाराज वणे अण्णा. अण्णा आपणही माझ्या संपर्कात राहिला. आम्ही इथे पोहोचेपर्यंत रात्री आम्ही तीन वाजता फोन केला, साडेतीन पावणे चारला इथं पोहोचलो. रात्रभर प्रवास केला. रात्री आम्ही उस्मा उस्मानाबाद लातूर या दोन्हीच्या मध्ये न औसाच्या जवळपास होतो आणि मग एवढ्या दूरचा प्रवास करून आम्ही पहाटे पावणे चारपर्यंत इथे पोहोचलो. आणि आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत आमचा फोन या दोन्ही आमच्या भावंडांनी उचलला, आमची व्यवस्था केली. या कार्यक्रमाचं नियोजन किंवा सूत्र या ठिकाणी या दोन माझ्या भावंडांनी पार पाडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यांची गोड अशी गायकी आहे, ज्यांच्या गाण्यामध्ये अभ्यास आणि रियाज आहे, फार सुंदर आपलं गाणं आहे. आमच्या हरिभक्तपरायण नंदूबाबा भगत, आमच्या नंदूबाबांसाठी आपण जोरात टाळी वाजूयात. भगत महाराजांच्या गाण्याला माझं वंदन आहे. फार म्हणजे रेग्युलर जे राग आहेत जसं की भीमपलास, बागेश्री, शिवरंजनी, भूपेश्री, हे रेग्युलर रा राग आहेत की ते सहज म्हणजे असं ऐकत ऐकत सुद्धा आपले ते तयार होतात गळ्यामध्ये. पण थोडंसं चलनात नसलेले रागही एवढ्या तयारीनं गाणं या बाबतीमध्ये वंदन आहे तुम्हाला. आणि सगळ्या जागा एवढ्या सुंदर सहज रेंगाळत मींड घेत एवढ्या छान घेता की असं ऐकत राहावं वाटतं. गाण्यातली जाणकार माणसं ना त्यांच्या कानाचं समाधान होतं आहे आपलं ऐकून. आणि आपल्यासोबत ज्यांनी फार सुंदर असं जबाबदारीनं ज्यांनी भूमिका आपली गाण्याची जबाबदारी पार पाडली, सुंदर असं ज्यानं ज्यांचं गाणं आहे, गाण्यामध्ये हरकती भरलेल्या आहेत, असे आमचे महेश महाराज विधाते. महेश बाबांसाठी सुद्धा टाळी झाली पाहिजे. राम महाराज धमाले आहेत, गौरव महाराज खटे आहेत, उमेश महाराज वने अण्णा आहेत, किशोरजी महाराज कोरडे, अनु अरुणजी महाराज ढेंगडे, या दोन्ही माझ्या भावंडांसाठी मृदंगाचार्यांसाठी टाळी वाजूयात. दोघंही तयारीचे आहेत. अतिशय सुंदर आपलं वाजवणं आहे. राम महाराज ढमाले यांची ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्था सारोळा या विद्यार्थ्यांसाठी त्यांना घडवणाऱ्या गुरुसाठी एकदा टाळी वाजवूयात आपण. हार्मोनियमचा साथ देणारा सुद्धा विद्यार्थीच आहे संस्थेतला. आमच्या विद्यार्थिनी भक्तिताई आहे, गोडकंठ आहे, किशोरी आहे, वैष्णवी आहे, आदी करून सर्व माझ्या विद्यार्थिनी खूप चांगल्या पद्धतीची साऊंड सिस्टीम आहे. आमच्याकडे गल्ले बोरगावची भक्ती महिपाल नावाची मुलगी आहे, खूप छान अभ्यास करते ती. सध्या गाण्यात थोडी कमी आहे पण वक्तृत्वात थोडीशी पुढे चालली. एक वर्षाच्या मानानं त्यानं खूप छान अभ्यास केला आहे. आणि तिचे आजोबा महिपाल बाबा आपणही आलात. गल्ले बोरगावमध्ये आमची कथा झाली होती तेव्हा आमचे भगत बाबा असतील, ही सगळी मंडळी एक आपलेपणानं स्नेहानं जोडल्या गेलेली आहेत.
त्याचबरोबर इथे या बनशेंद्रा या गावामध्ये अगोदर माझे दोन वेळा कीर्तन झालेले आहेत. ज्यांनी मला कीर्तनासाठी बोलावलं होतं सगळ्या ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं असे बोर्डे यांना अण्णा आपण मला संपर्क केलात. आणखी सर्व या कार्यक्रमात सक्रिय असणारी सगळी स्नेह स्नेहांकित मंडळी, या परिवाराचे नातेवाईक, गावातील ग्रामस्थ मंडळी, स्नेहांकित मंडळी, आपल्या सगळ्यांच्या मध्ये परमेश्वराचं चिंतन पाहू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
स्वर्गीय सौभाग्यवती लक्ष्मीबाई शिंदे या स्वर्गीय माय माऊलीचं प्रथम पुण्यस्मरण आहे आणि नवरात्राचा दुसराच दिवस आहे. किती मोठा योग त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाला. या नवरात्राच्या पर्वकाळामध्ये मृत्यू येणं म्हणजे साक्षात मणिलोकाला जाणं आहे. मणिलोक म्हणजे कुठलं तीर्थ? भगवान श्री विष्णूचं वैकुंठ आहे, ब्रह्मदेवाचं सत्यलोक आहे, श्रीकृष्ण भगवान परमात्माचं गोलोक धाम आहे, रामचंद्राचं साकेत धाम आहे, भगवान श्री शंकराचा कैलास आहे. तर मा जगदंबा जिथे राहते तिला मणिलोक म्हणतात, मणितीर्थ. तर या पर्व काळामध्ये मृत्यू येणं म्हणजे साक्षात आई जगदंबेच्या धामाला जाणं आहे. आणि एका स्त्रीचा मृत्यू या काळा काळात होतोय, विचार करा. स्त्री स्वतःच भगवती स्वरूप आहे, शक्तीचं रूप आहे. आणि नवरात्राचा काळ म्हणजे आई जगदंबेची उपासना. या काळामध्ये महिला मंडळ नऊ नऊ दिवस व्रत धारण करतात. नवरात्र नवरात्राची जेवढी तयारी असते ना तेवढी दसरा दिवाळीची सुद्धा तयारी नसते आपली. कारण नवरात्र आला की सगळं घर अंगण सगळं धुवून स्वच्छ करतो आपण, कपडे धुवून काढतो. जे कपडे कोरे आहे, ज्याची घडी मोडली नाही असे कपडे ठेवता, बाकी सगळे कपडे आपण धुवून काढणार. अंथरूण पांघरुणासहित भांडे सुद्धा आपण सगळे स्वच्छ घासून घेतो. वर्ष वर्ष डब्यामध्ये मुक्कामाला असलेल्या डाळी उन्हाचा चटका घेऊन निवांत झालेल्या असतात. म्हणजे एक वर्षभरामध्ये सगळ्या घराला अगदी रिन्यू करण्याचं काम नवरात्राच्या काळामध्ये होत असतं. नवरात्रामध्ये आमच्या महिला फार उत्साहानं कपडे धुतात, डाळी पापड सगळे स्वच्छ करतात, लोणच्याला थोडंसं हलवतात, कडधान्यांना ऊन देतात, शेंगदाण्यांना ऊन देतात. खूप प्रकारचं चाललेलं असतं. भांडे घासून काढतात. आणि वर्षभर घरामध्ये मग आपलेही भांडे असतात, शेजारणीचे पण चुकून आलेले असतात, असे जाणीवपूर्वक म्हणत नाही मी, चुकून आलेले असतात. मग आपले आपले भांडे दारात घासायचे, दुसऱ्याचे असलेले किचनमध्येच घासून ठेवून द्यायचे. हे सगळं चाललेलं असतं. हा सगळा प्रकार असतो. पण या सगळ्यामध्ये एक उत्साह भरलेला आहे की सगळं घर आपल्याला स्वच्छ करायचंय. मग घराच्या स्वच्छतेसोबत मनाची स्वच्छता असते. नऊ दिवस नवरात्री उपवास.
नऊ दिवस नवरात्री उपवास पारणा आपण करतो, घटाच्या रूपानं जगदंबेला स्थापन करतो. आणि लक्षात घ्या, आई जगदंबा आपण धान्य टाकतो ते धान्य उगवतं. मग छोटं छोटं धान्य असं उगवलेलं, ज्याच्या घरातलं घटाच्या बाजूला टाकलेलं धान्य जास्त चांगलं फुललेलं बहरलेलं असतं, त्याच्या मनात एक समाधान असतं की यावर्षी अन्नधान्य आपल्या घरात भरभरून येणार आहे. आणि ज्याचं असं सुकलेलं, किरजलेलं, थोडंसं वाळलेलं, जळून चाललेलं असतं ना, समजावं त्याचं लक्ष त्या धान्याकडे नाही, स्वतःच्या शेतीकडे पण नाही, असं असतं. मग याचा अर्थ घरात भरपूर धान्य यावं याच्यासाठी तुम्ही सगळं सोडून द्याल, तिथंच पाणी घालत बसाल, तर तसं नाही. त्याचा एक नियम ठरलेला आहे. आई जगदंबेसमोर ज्योत जाळावी, धान्याची रास घालावी, त्याच्यामध्ये कलश स्थापना करावी, नारळ ठेवावं, नंदादीप लावावा, अशी भगवतीची पूजा अर्चना रोज तिला तोरण घालून माळ घालून तिची उपासना करावी, तिची रोज आरती गावी, तिला नैवेद्य दाखवावा. आणि नवरात्रामध्ये ना असं एक प्रथा निघालेली आहे, रोज एका रंगाची साडी. काल कोणता रंग होता? पिवळा. आज कोणता आहे? उद्या तुम्ही नऊचे नऊ पाठ करून ठेवलेत वाटतं मला. तर हे मा जगदंबेचं स्वरूप ती नऊ रूपामध्ये नटलेली आहे. नवरात्रीला नवरूपे तो, नवरात्रीला नवरूपे तो, लेऊनी.